ए पोरा, ए पोरा, भैरे भैरे लवकर भैरे.
ओ पप्पा, काय झालंय? एवढं का पळत यायला लागलायसा?
अरे गावात लय माणसं गोळा व्हायला लागल्यात. गावात जो लांब लांबची पोरं सगळ्या गाड्या बिड्या टॅक्श्या करून सगळे गावात गोळा व्हायला लागल्यात आणि तू इथं बसलायस होय मळ्यात.
अहो असं काय झालंय गावात माणसं गोळा व्हायला?
असं काय विचारतोयस? जवळजवळ यात्रा भरल्यासारखी गावात माणसं गोळा व्हायला लागल्यात. ते चल लवकर जाऊया.
अहो पप्पा, तुम्ही गावात एवढं काय बघितलंय?
अरे तुला काय सांगायचं म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे की नाही, मोठा असा राजवाड्याचा भयानक असा सेट उभा केलाय.
हा. होय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाती, घोडे, पालख्या आणि राजेशाही रथ सुद्धा आल्यात.
हा. हा. हो.
होय,
चला पप्पा, लगेच गावाकडे जायचं, लगेच गाडी काढा तुम्ही.
चल लगेच गाडी काढतो, जाऊया परदेशी.
हा हा, जाऊया. ओ पप्पा, चला आता गावात जाऊया.
हा ठीक आहे, चल.
ओ पप्पा, हा मधनच कुठला रस्ता काढलायसा?
अरे ही गावाकडे जायची की नाही मधली पांडा आहे आणि इथनं शॉर्टकट मध्ये जात या.
हा हा. ओ पप्पा, थांबा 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 थांबा.
काय झाले?
ओ थांबा जरा, थांबा थांबा.
काय झालं?
ओ पप्पा, थांबा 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 थांबा.
काय झाले?
यो.
अरे रस्त्यावर पडलेली वस्तू उचलायची नाही, मग तुला शिकवलं होतं का ना मी? हा ठेव तिथं, ठेव आणि बस गाडीवर, चल. आराम कर कुठला पडलेली वस्तू उचलतीस होय रस्त्यावरच्या, तसलं आपण करायचं नाही.
बसू का?
हा बस की, सांगा लागते तुला. बर
ओ पप्पा, हळू चालवा, थांबा थांबा, पुढे धोंडा हाय, गाडी पडल बिडल.
मग असू दे की, त्याला काय होते. चल तुम्ही, मी काय सांगाल तुम्हाला लागलं की रे, लागलं.
अहो पडल. I I I I, तुम्हाला म्हणत होतो मी धोंडा हाय पुढं. I I,
अरे मग अगोदर सांगायला का धोंडा असतोय म्हणून.
अहो सांगितलेलं की.
उठ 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 उठ, जायचं गावाकडे.
I I पंच.
अगोदर उठ उठ उठ
I I
उठ उठ उठ, जाऊ दे, गावाकडे जायचं. ते धोंडा काढ पहिला, काढ, फेक तिकडे,
अहो दुसऱ्यांची वस्तू अशी उचलायची नाही.
फेक बाबा, झालं ना आता, परिस्थिती आली ना, फेक तिकडे. चल धर गाडी, धर
उचला,
धर धर लवकर.
तेल गळायला लागली, उचला.
तेल गळलं की रे, आरसा पण फुटला की.
होय होय.
हा चल बस गाडीवर. मित्रांनो, आम्ही आता भोसे नगरीमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय भोसे नगरी कशी सुंदर अशी सजवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण आम्ही तुम्हाला पंचकल्याण पूजेचे महत्वाचे असेच भाग दाखवणार आहे आणि आपण या व्हिडिओ मधून पंचकल्याण महोत्सवाची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. पहिल्यांदा आपण गावामधील सजावट बघूया.
मित्रांनो, पंचकल्याण पूजा ही लोकवर्गणीतून जर बारा वर्षांनी साजरी केली जाते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या महोत्सवात राजस्थानी कला सुद्धा दर्शवलेली आहे. तुम्ही बघू शकता या मिरवणुकीमध्ये मनोरंजन कला ही दाखवलेली आहे, तसेच घोड्याची कला सुद्धा दाखवलेली आहे.
मित्रांनो, येथे राजस्थानी घोड्यांची कला दाखवलेली आहे. राजस्थानी घोडी कला म्हणजे राजस्थानामधील विविध कला प्रकार, ज्यात घोडी नृत्याचा समावेश होतो. घोडी नृत्यात पुरुष लोक डाकूंच्या कथा आणि लढाई दर्शवतात, जी संगीत आणि खास पोशाखासोबत सादर केली जाते.
मित्रांनो, आता आपण फिरत फिरत गांधी चौकामध्ये आलो आहोत. तर चला आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण फिरत फिरत महावीर चौकामध्ये आलो आहोत. तेथील सजावट तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेची आतुरता होती ती वेळ आता आलेली आहे. आपण आता पूजा मंडपात आलेलो आहोत. म्हणजे हाच तो पूजा मंडप जो राजवाड्यासारखा सजवलेला आहे. तर चला आता आपण वेळ न घालवता पूजा मंडपामध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी सजावट या पूजा मंडपामध्ये केलेली आहे.
पंचकल्याणक प्रतिष्ठा महोत्सव हा तीर्थंकरांच्या भगवानांच्या गर्भात असल्यापासून मोक्षापर्यंत जाण्याचा विधीसंबंधीचा अतिशय महत्त्वाचा जैन सण आहे. हे पाच कल्याणक दिगंबर जैनांचे तीर्थंकरांच्या पुण्यप्रकृतीच्या उदयापासून होतात. कल्याणक याप्रमाणे आहेत. एक, गर्भकल्याणक. दोन, जन्मकल्याणक. तीन, तप कल्याणक. चार, ज्ञान कल्याणक. पाच, मोक्ष कल्याणक. या कल्याणकाचे अनुसरण करून जैन लोक दरवर्षी अनेक ठिकाणी पंचकल्याणक महोत्सव साजरा करतात. या महोत्सवात लाखो जैन उपस्थित राहतात आणि विविध धार्मिक आयोजनाबरोबर नवीन मूर्ती स्थापन करून त्याची पूजा करतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय देवाच्या गाण्याची रचना किती सुंदर अशी केलेली आहे.
महत्त्वाचं म्हणजे पूजा मंडपातील वातावरण थंड राहण्यासाठी ठिकठिकाणी मोठमोठे कूलर बसवलेले आहेत.
येथे बघा, भगवान श्री महावीरांच्या आरतीमध्ये लोक देहभान विसरून तल्लीन झाले आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पंचकल्याण पूजेचे प्रक्षेपण लाईव्ह तसेच टीव्ही स्क्रीनवर दाखवले जात आहे. मित्रांनो, आपण पुढील माहिती घेण्यासाठी बाहेर जाणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हा कारंजाचा सेट किती सुंदर असा उभा केलेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण या महोत्सवाची कुणाला तरी माहिती विचारूया.
आपलं नाव सांगा काय?
जय जिनेंद्र. मी शुभम शशिकांत, मी मंदिर कमिटीचा सेक्रेटरी आहे.
हा.
आणि हे भोसे गावामध्ये सोळा वर्षानंतर पंचकल्याण पूजा या ठिकाणी सानंद संपन्न होत आहे.
हा.
आज सहावा दिवस आहे.
भाऊ, मला एक सांगा, बारा बारा वर्षानंतर काय त्रास आहे ना ते?
तर बारा वर्षानंतर असते, पण बारा वर्ष आमचं कोरोनाच्या काळात झालं.
हा. हा, ठीक आहे.
त्यावेळी एक दोन वर्ष आमचं त्यावेळी आम्हाला ते परमिशन पण म्हणा किंवा ते घालणं चुकीचं होतं.
हा हा हा
त्यानंतर पण जरा आर्थिक परिस्थिती लोकांची लोकवर्गणीतनं हे कार्यक्रम होत असतो, त्यामुळे हा सोळा वर्ष घेतलं.
हा म्हणजे हा म्हणजे त्यामुळे तुम्ही हे सोळा वर्ष घेतला कार्यक्रम. हा, ठीक आहे.
सांगा माहिती आहे.
अ, श्रीमती मंदिर पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव भोसे म्हणून हे कार्यक्रम आहे, पंचकल्याण पूजा आहे.
हा. हा.
यामध्ये भगवंतांचं पाच पंचकल्याण, पाच कल्याणक होतात.
बरोबर आहे.
त्यामध्ये सुरुवातीला पहिला गर्भकल्याण होते, त्यानंतर अ, जन्मकल्याण होते, जन्मकल्याणानंतर अ, तप कल्याण होते, परत केवळ ज्ञान आणि मोक्ष कल्याण, असं पाच सहा दिवसाचा हा कार्यक्रम असतो.
हा. हा, ठीक आहे. हम्म. कार्यक्रम असतो, बरोबर आहे.
आणि सर्व आज पंचक्रोशीतले असू दे किंवा भोसे गावातील असू दे, सर्व जैन श्रावक, इतर श्रावक सर्व येतात.
हा. हा.
आणि त्यातनं जे विधिवत विधान वगैरे असतं, जे काही कार्यक्रम असतात, यात सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा असतात, मिरवणूक असतात.
हा. हा. बरोबर. हा.
त्यामध्ये जे अगोदरचे म्हणजे देव इंद्र वगैरे होते, ते त्यांचा या ठिकाणी भाग असतो.
हा.
ते आम्ही सवाल काढून ते प्रत्येक अ, व्यक्तींना देत असतो आणि त्यानुसार कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली असते.
हा. बरोबर आहे की.
आणि आता सहा दिवस असा रोज नित्य कार्यक्रम मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करतो.
चालू आहे. आज चालू आहे. आज शेवटचा दिवस, सहावा दिवस आहे.
आता शेवट सहावा दिवस, शेवटचा दिवस आहे आणि उद्या महाप्रसाद संपूर्ण गावाला आम्ही.
ठीक आहे. ठीक आहे भाऊ, आभार आहे तुमचा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
जय.
ठीक आहे.